नुकताच राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केला असून महिलांसाठी विशेष योजना या राज्य सरकारतर्फे लागू करण्यात आल्या आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण योजनेस 1 जुलैपासून ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी आज दिनांक 2 जुलै रोजी जळगावातील रथ चौक येथे दुपारी 1 वाजता तलाठी कार्यालयाबाहेर रहिवासी दाखला व उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी या प्रसंगी उसळली होती. या योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाचे अनुदान मिळणार असून ऑनलाईन अर्जासह अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्डसह अन्य कागदपत्रे महिला भगिनींना सादर करावे लागणार आहे. जळगावमधील रथ चौक येथील तलाठी कार्यालयात महिलांनी उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी मोठी गर्दी यावेळी केली होती.